Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. खोपोलीमध्ये मंगेश काळोखे यांची हत्या सुपारी देऊन करण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली. यामध्ये पोलिसांच्या तपास पथकानं 12 आरोपींना अटक केली. यामध्ये प्रत्यक्ष हत्या करणारे, हत्या करण्यासाठी सुपारी देणारे, आरोपींना मदत करणारे यांचा समावेश होता. पोलिसांनी फरार आरोपींना अटक करून तपासामध्ये महत्त्वपूर्ण माहिती उघड केली. तरी या घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन यामध्ये आणखी धागेदोरे मिळण्याची शक्यता वाटत होती. कोर्टासमोर सर्व माहिती सादर केल्यानंतर आरोपींना 4 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. मात्र कोर्टामध्ये हजर केल्यानंतर आरोपींच्या कोठडीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. मंगेश काळोखे हत्या प्रकरणात आरोपींना आता 9 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. दरम्यान आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा व्हावी अशी मागणी मंगेश काळोखे यांच्या कुटुंबियांनी केलेली आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.